नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि इथे झाली होती संध्याकाळची वेळ आणि मी घेतली होती देवपूजा करायला. बघा 7 वाजले होते संध्याकाळचे, तरी बाहेर बघा अंधार पडलेला काही नव्हता. तर मी इथे देवपूजा करायला घेतली. 7 वाजले होते, लक्ष्मी यायचा टाईमही झाला होता. तर म्हटलं आता आपण देवपूजा करू, नंतरच पुढच्या कामांना सुरुवात करूया. तर माझी ही छोटीशी अशी मी पाटावरती देव ठेवलेले आहेत आणि माझी ही देवपूजा वगैरे रोजची अशी असते आणि मी अशी देवपूजा करते. तर मी एक स्वामी भक्त आहे, हे मला हा माझं खूप भाग्य आहे, कारण मी मला खूप नशीबवान समजते की मला स्वामींची सेवा करायला मिळते किंवा मी स्वामींची आराधना करते. अगदी माझ्या जन्मही नव्हता तेव्हापासून माझे आईवडील स्वामींचे भक्त आहेत, स्वामी सेवा करतात ते. तर खूप माझे वडील जे होते ते खूप म्हणजे अगदी कटाक्षपणे स्वामींची सेवा करायचे आणि खूप स्वामींना मानायचे ते. आणि खरंच स्वामींनी भरभरून दिलं, त्यांना देखील दिलं आणि आज देखील मला देखील भरभरून असं सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. आता मला म्हणजे देवाकडे काय मागावं ही मला रोज विचार पडतो, जेव्हा देवासमोर असते तेव्हा मी. पण काय, आपण रोज देवाची पूजा करतो, देवाची भक्ती करतो, तेव्हा आपण देवाकडे काही मागावं यासाठी पूजा वगैरे नाही करायला पाहिजे, तर मनोभावे करायला हवी. रोज आपण देवाकडे काहीतरी मागायचं म्हणून पूजा करायचं असं मला तर नाही वाटत, कारण आपण जितकी सेवा करावं तितकं आपल्याला देव देणारच आहे. इथे मी स्वामींना मुजरा करून घेतला. माझा हा स्वामींचा मुजरा असतो आणि स्वामी सेवेत आली नाही म्हणणार मी, कारण पहिल्यापासूनच माहेरी स्वामींचे भक्त असल्यामुळे इकडे लग्न झाल्यानंतरही मी स्वामींची कंटिन्यू अशी हे केली. तर मला खूप म्हणजे असं बरं वाटतं. एक दिवसही जर मी समजा पिरियड्सच्या वेळेस जर समजा मी नाही हे केलं ना, तर मला खूप वाईट वाटतं असं की मी आज देवासमोर गेली नाही किंवा जाऊ शकली नाही असं. तर इथे छोटीशी अशी माझी असे देव बसलेले, तर खरं सांगते तुम्हाला. आणि माझा फोटो आहे ना स्वामी समर्थांचा, खरं सांगते माझा पुसता पुसता माझा फोटो काचेचा होता तो त्याला तडा गेला तेव्हापासून. तर मला घ्यायचा आहे नवीन फोटो. आता म्हटले बघूया, घेते मी लवकरच स्वामींचा फोटो. आणि आता मग देवपूजा झाल्यानंतर आहे ना मी इथे स्वयंपाकाला सुरुवात केली. कसं आहे, देवपूजा करायच्या देवपूजा झाल्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करायची किंवा काही तुम्ही नाश्ता, चहा पाणी करणार असेल ते त्याची सुरुवात करायची. मार्च महिन्यामध्ये मी जेव्हा गेली होती ना उन्हाळ्याचे सगळे वाळवण वगैरे करायला, वाळवणाचे पदार्थ करायला, तेव्हा मी ना सांडगे देखील आईकडून बनवून आणले होते. तर इथे ना मिक्स सांडगे हे माझे मुगाच्या डाळीचे वेगळे आहेत आणि हरभऱ्याच्या डाळीचे वेगळे आहेत. पण मी ते काय केलं, एकत्र मिक्स एकाच कंटेनरमध्ये ठेवले ते. खूप छान होतात. आणि माझी ही सिंपल, साधी सिंपल रेसिपी आहे सांडग्यांची. जशी माझी आई बनवते ना तसंच मी बनवत असते नेहमी. भरपूर अशा यूट्यूबवरती मी रेसिपी वगैरे बघितलेल्या आहेत, पण मला ना ही जी कांद्यामध्ये कांदा लसूणमध्ये ना जी साधी अशी रेसिपी सांडग्यांची तीच आवडते. आणि माझी आई जशी बनवते ना तसंच मी बनवते सांडग्यांची भाजी. तर मी इथे ना सांडगे ना कढईमध्ये भाजायला ठेवले. कसे सांडगे ना थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे त्याची टेस्ट छान लागते आणि मस्त टेस्ट अशी ही वेगळी लागते, म्हणजे एकदम छान लागते. तर मी इथे लसूण सोलून घेतला. सांडग्यांना मी ना सांडग्यांच्या भाजीला लसूण, कांदा, जिरे, कढीपत्ता याची फोडणी करूनच साधी सिंपल लाल तिखटमध्ये बनवत असते आणि खूप छान लागते. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा एक एक दिवस. माझी आई ना हे अशा रेसिपी जे साध्या सिंपल असतात ना आईच्या रेसिपी, त्या मी नेहमी फॉलो करत असते, कारण ना एकदम झटपट होणारे असतात आणि ना टेस्ट पण छान लागते त्याची. मग मी इथे ना भाजून घेतले सांडगे हे थोडे असे ना ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आणि नंतर मग काढून घ्यायचे. मी सांडगे काढून घेतले. आता मी इथे ना भाजी बनवायला सुरुवात केली. 2-3 पळे तेल टाकलं, त्यात जिरे, कढीपत्ता, हा आमचा घरचा कढीपत्ता आहे. तर फ्रेश छान असा कढीपत्ता मी धुवून घेतला आणि त्यानंतर मग फोडणीला कढीपत्ता आणि लसूणची फोडणी करणार होते आणि कांदाही चॉप केलेला होता चॉपरमध्ये. मी एकदम बारीक कांदा चॉप करून घेतला का छान लागतो, जास्त जाडही ठेवायचा नाही, मग तो कचकच लागतो. बारीक करून घ्यायचा चॉपरमध्ये एकदम असा मस्त. मग मी कढीपत्ता, लसूण वगैरे टाकलं सगळं, कोथिंबीर घेतली, कोथिंबीर कट केली. मग अशा पद्धतीने ना मी सांडग्यांची भाजी बनवते. अगदी सोपी, झटपट होणारी, अगदी 10 मिनटात. आणि थोडंसं अंगापुरता रस्सा धरायचा, म्हणजे थोडंसं सरभरीत बनवायची भाजी, म्हणजे छान लागते. अगदी सुकी नाही आणि खूप ग्रेव्हीमध्ये किंवा अशी अशी नाही. जिरे टाकून घेतले मी आणि ते हलवलं छान मस्त असं.
स्वयंपाक बनवताना ना मी नेहमी मनामध्ये ना पॉझिटिव्ह विचार करत असते. आपलं माइंड असं आहे ना की खूप त्यामध्ये ना खूप निगेटिव्ह, पॉझिटिव्ह काही काही विचार येत असतात अचानक असे. तर स्वयंपाक बनवताना ना खूप पॉझिटिव्हली आपण राहिलं पाहिजे आणि खूप मनामध्ये ना पॉझिटिव्हच विचार ठेवले पाहिजे. आणि हो, अजून एक मी तुम्हाला एक खास टिप सांगते, जे कोणी तुम्हाला सांगितली नसेल किंवा तुम्ही ऐकली असेल किंवा नाही, पण मी तुम्हाला इथे नक्की शेअर करेल, कारण मी ती टिप फॉलो करते ना नेहमी स्वयंपाक बनवताना. काय करायचं, जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो ना, संध्याकाळ असो किंवा सकाळ असो, कुठलीही वेळ असू द्या, जेव्हा स्वयंपाक बनवतो ना आपण, तर नामस्मरण करायचं. नामस्मरण हे स्वामींचं किंवा कुठल्याही देवांचं करायचं. तर बघा इथे छान असं वड्यांची भाजी तयार झाली माझी. अगदी थोडंसंच मी सरभरीत बनवली. तर हां, नामस्मरण केल्याने काय होतं की आपल्या जेवणामध्ये आपण जे जेवण बनवतो आहे, स्वयंपाक जो बनवतो आहे तो स्वयंपाक पूर्ण असा रुचकर होतो, मस्त अगदी त्यात प्रेमही उतरतं. आणि देवाचं नामस्मरण केल्याने आपलं जे समोरच्या व्यक्तीला जे आपण देतो, जेवण देतो, तर ते समोरच्या व्यक्तीमध्ये, समोरच्या व्यक्तीच्या माइंडमध्ये देखील ते पॉझिटिव्ह अशा वाईब्स किंवा पॉझिटिव्ह गोष्टी अशा त्या समोरच्या व्यक्तीमध्ये आपोआप जातात. तर असं नामस्मरण केल्याने ना भरपूर फायदे असतात. तर स्वयंपाकाच्या वेळेस नाही, इतर वेळी तुम्ही नामस्मरण करा, फरक पडेल बघा तुम्ही. असं नामस्मरण नक्की करत जा, त्याने काय होईल, आपणही उत्साही राहू आणि नामस्मरण देवाचंही होईल आणि आपला स्वयंपाक वगैरे कामं वगैरे देखील आपले चांगले होतील. तर त्यानंतर आहे ना मी इथे उर्वीसाठी ना थालीपीठ बनवायचं होतं मला. तर थालीपीठ वगैरे असं काही मी डोसे वगैरे संध्याकाळच्या वेळी तिला असं लाईट लाईट बनवून देत असते. तर मी इथं भोपळ्याचे थालीपीठ, थोडासा भोपळा किसून घेतला मी, तो पाण्यात टाकला होता, पाण्यातून काढला आणि छोट्याशा टोकरीमध्ये घेतला मी. आणि अगदी झटपट होणारा थालीपीठ मी तिला बनवणार होती, जास्त काही त्यात मी टाकणार नव्हती. लाल तिखट, हळद वगैरे हेच टाकून आणि कोथिंबीर वगैरे हे टाकून मस्त असं मी तिच्यासाठी छोटंसं थालीपीठ बनवणार होती. तिला आवडतात, खाते पण ती. त्याच बहाण्याने म्हणजे भाज्या वगैरे पण पोटात जातात लहान मुलांच्या. तर असं एरवी लहान मुलं असे भाज्या वगैरे बघितल्यावर खात नाही, तर असं काहीतरी वेगवेगळे प्रयोग केले की ते बरोबर खातात. मग मी इथे ओवा वगैरे मीठ वगैरे टाकून घेतलं. ओव्याने छान टेस्ट लागते त्याला, तर ओवा पण टाकायचा नक्की मस्त असा. आणि इथे ना माझं बेसन पीठ आहे ना, माझं कंटेनर रिकामं नव्हतं आणि हे मी ना फोडलेलं नव्हतं. तर मी काय केलं, डायरेक्टच टोकरीमध्ये घेतलं. म्हटले नंतर आता डबा एखादा कंटेनर रिकामा झाला की मग त्यात काढून ठेवेल. मग इथे मी बेसनाचं पीठ घेतलं आणि साधं आपलं कसंही भोपळ्याला आहे ना खूप पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकायची गरजच पडत नाही. साधं असं त्याच याच्यामध्ये भोपळ्याच्या किसलेल्या भोपळ्यामध्येच आहे ना पीठ असं मिक्स करायचं. बघा तुम्ही बघू शकता किती पातळ झालं, अगदी भज्यांसारखं पीठ झालेलं होतं माझं हे पातळ असं. आणि थोडंसं मला परत वाटलं तेव्हा मी हे करून घेतलं. पोळपाटावरती ना हा रुमाल आहे ना ओला करून घेतला आणि मग त्यावरती मी हे करणार होते, थालीपीठ थापणार होती. तर पीठ ना माझं पातळच होतं थोडंसं. तुम्ही ना हवं तर असं घट्ट करा आणि त्यात अजून तुम्हाला याचं गव्हाचं पीठ मिक्स करायचं असेल ना तरी चालेल, छान लागतं गव्हाचं पीठ मिक्स केलं तर. मग मी असं फक्त बेसन पीठ घेतलं, तर थोडं एक दोनच बनवायचे होते मला तिच्यासाठी आणि बेसन पिठाचे नुसते छान लागतात. मग मी इथे पातळ झालं होतं त्यामुळे अजून थोडंसं पीठ टाकून घेतलं. म्हटलं आता कसं आहे थापल्या गेलं पाहिजे, तर मग मी असं पूर्ण परत पुन्हा एकदा पीठ मिक्स करून घेतलं आणि ते असं थालीपीठ असं रुमालावरती असं थापून घेतलं. तर <clears throat> ते झालं. इकडे तवा गरम करायला ठेवला होता मी. असं तुम्ही ना लहान मुलांना ना असं काही काही रेसिपी ना अशा बनवत जा, म्हणजे ना ते पण खातील आणि भाज्या देखील त्यांच्या पोटामध्ये सगळ्या जातील. अशा पद्धतीने मी नेहमी असं काही ना काही तिला बनवत असते. पालकचा राईस तिला खूप आवडतो, ग्रीन राईस, मग मी तसंही बनवते. असे भोपळ्याच्या वड्या किंवा मग असे थालीपीठ असे देखील बनवले ना तर ती बरोबर खाते, कारण दिसत नाही की काय काय त्यामध्ये टाकलेलं. टेस्ट लागली की बरोबर खातात. मग इथं मी ना तव्यावरती ना तेल टाकून घेतलं आणि मग हे थापलेलं हे थालीपीठ मी आता त्यावरती टाकून घेणार होती. तर अशा पद्धतीने ना मी माझा संध्याकाळचा स्वयंपाक बनवत असते आणि तो देखील असं नामस्मरण करून, तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण करा, मनापासून करा, त्यात आपल्या ते नामस्मरण आपल्या स्वयंपाकामध्ये उतरेल आणि समोरच्या व्यक्तीलाही त्याचा खूप लाभ होईल. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे ना माझं बघा पातळ झाल्यामुळे ना पटकन पडत नव्हतं थालीपीठ. मग मी नंतर आहे ना काय केलं, चमच्याने असं हे करून घेतलं, काढून घेतलं आणि मग नंतर ते व्यवस्थित झालं, पण लगेच पटकन पडत नव्हतं असं रुमालावरतून ते. मग म्हटलं असं चला आता, पण व्यवस्थित नंतर छान झालं होतं आणि अशा पद्धतीने मी बनवून घेतलं आणि अशा पद्धतीने माझा संध्याकाळचा स्वयंपाक, देवपूजा वगैरे करून घेतली. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसं वाटलं मला कमेंटवरती नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.